दिव्यांग रुग्णांसाठी आनंदऋषीजी हॉस्पिटल एक आधार, ॲडव्होकेट लक्ष्मणराव पोकळे. राहुरी. Yuva Dhyeya. गोरगरीब दिव्यांग रुग्णांसाठी आनंदऋषीजी हॉस्पिटल आधार ठरला आहे. दिव्यांगांना अल्पदरात माणुसकीच्या भावनेनं उपचार देऊन कुटुंबाप्रमाणे वागणूक मिळत असल्याची भावना प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे यांनी केलं. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं दिव्यांग रुग्णांसाठी नेहमीच सहकार्य करणारे आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर आशिष भंडारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट पोकळे बोलत होते. याप्रसंगी RMO in-charge doctor Sameer Sayyad, जिल्हा समन्वयक डॉक्टर मयूर मुथ्था, प्रहार संघटनेचे राजेंद्र पोकळे, संदेश रपारिया, पोपट शेळके आदी उपस्थित होते. आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या आरोग्य मंदिरात सर्वसामान्यांप्रमाणे दिव्यांगांना देखील सन्मानाची वागणूक देऊन उपचार केले जात असल्याची भावना राजेंद्र पोकळे यांनी व्यक्त केली. दिव्यांग बांधवांनी केलेल्या सन्मानाने भारावल्याची भावना डॉक्टर आशिष भंडारी यांनी व्यक्त करून हा सत्कार आणखी चांगलं कार्य करण्यास प्रेरणा देत राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं.